नमस्कार, मी Nita Surve, प्रमाणित योग शिक्षिका आणि फॅट लॉस मोटिवेशनल स्पीकर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मांड्या कमी करण्याचे व्यायाम. कारण उन्हाळ्यामध्ये मांड्या एकमेकांवर घासल्यामुळे बरेचसे त्रास होतात. शिवाय ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना तर हा त्रास जास्तच होतो. तर आत्तापासून तुम्हाला हे व्यायाम करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या मे महिन्यात याचा त्रास होणार नाही. पण हा सुरुवातीला तुम्हाला याचे रिपिटेशन फार कमी करायचे आहेत. बरेचसे व्यायाम आहेत, त्यातले तुम्हाला जे जमतात सोपे ते आधी करा आणि हळूहळू कठीण व्यायामसुद्धा करा. तुम्ही प्रॉपर 2-3 महिने याच्यावरती काम केलं तर नक्कीच मांड्या कमी होण्यासाठी तुम्हाला याचा फायदा होणार आहे.
भिंतीचा सपोर्ट घेऊया. पायामध्ये 1 फूट अंतर घेतलं आहे. आता आपल्याला दीर्घ श्वास घ्यायचा आहे. दीर्घ श्वास घेत खाली जायचं. पायामध्ये अंतर घेतल्यामुळे पायामध्ये मांड्यांमध्ये गॅप पडणार आहे. तर या पद्धतीने वर आणि खाली करायचं आहे आपल्याला. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. खाली जाताना श्वास घ्या, वर येताना श्वास सोडा. ज्यांना गुडघेदुखी खूप असेल त्यांनी हा व्यायाम करू नये. दुसरा व्यायाम आधीच्या पद्धतीने केला त्याच पद्धतीने आहे, फक्त थोडासा बदल आहे. दीर्घ श्वास घ्यायचा, खाली जायचं. पायामध्ये अंतर असल्यामुळे मांड्यांमध्येही अंतर पडेल. पण आता काय करायचं आहे, 2 गुडघे जवळ घ्यायचे आणि लांब घ्यायचे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. त्याच्यामुळे मांड्यांवर ताण पडेल. खाली जायचं, 2 गुडघे एकत्र करायचे, लांब करायचे आणि वर खाली आपल्याला करायचं आहे. तिसरा व्यायाम, पायामध्ये 1.5 ते 2 फूटपर्यंत अंतर घ्यायचं. उजवा पाय उजवीकडे घ्यायचा, काटकोनात घ्यायचा आणि कमरेतून पूर्ण त्या बाजूला वळायचं. पूर्ण स्ट्रेच करून घ्यायचं. मग परत दुसऱ्या बाजूला सेम त्याचप्रमाणे डावा पाय डावीकडे, गुडघ्यातून 90 अंश झुकायचं आणि पूर्ण स्ट्रेच करून घ्यायचं. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. प्रत्येक वेळी बघा पायाची दिशा आहे ती बदलायची आहे. पायामध्ये अंतर घेतलं आहे 1.5 फूट. हात आणि पाय ताठ ठेवायचे आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे श्वास घेताना खाली जायचं, श्वास सोडताना वर यायचं.
चौथा व्यायाम प्रकार, पायामध्ये 1 फूट अंतर घेऊया. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. खाली जाताना श्वास घ्या, वरती येताना श्वास सोडा. जेवढं जमेल तेवढं तुम्हाला खाली जायचं आहे. कदाचित सुरुवातीला एवढं खाली जायला जमणार नाही काही जणांना, तर जेवढं तुम्हाला खाली जाता येईल तेवढं जायचं आणि वर यायचं. पाचवा व्यायाम प्रकार, हा सुद्धा आपण भिंतीच्या सपोर्टने करणार आहोत. पायामध्ये अंतर ठेवायचं 1.5 फूट. इथे आपल्याला हात पण वर करायचा आहे जेवढा जमेल तेवढा, आणि पायसुद्धा वर करायचा आहे. कमरेच्या वरती पायाचे मुवमेंट होतील याकडे लक्ष द्यायचं. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे ते सुद्धा हळूहळू हा व्यायाम करू शकतील, जेणेकरून त्यांनाही मांड्या कमी करायला फायदा होईल. दोन्ही बाजूने आपल्याला रिपिटेशन याचे करायचे आहेत. पायामध्ये अंतर घ्यायचं आहे, मलासनच्या पोजमध्ये बसायचं आहे. आता उजवा गुडघा डाव्या साईडला, डावा गुडघा उजव्या साईडला, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जमिनीला स्पर्श करायचा आहे. ताट उभं राहायचं आहे, पायामध्ये अंतर, हात सुद्धा वरती ताट, दीर्घ श्वास घ्यायचा, खाली जायचं. उजव्या हाताने डाव्या पायाला स्पर्श करायचा, डाव्या हाताने उजव्या साईडला स्पर्श करायचा. जेवढं जमेल तेवढं खाली जायचं आहे आणि वर यायचं आहे. सातवा व्यायाम प्रकार, एक पाय जो आहे तो टेबलवर ठेवा, खुर्चीवर ठेवा किंवा बेडवर ठेवा. शक्यतो बेडवर ठेवा, जेणेकरून बेड हलत नाही. खुर्ची किंवा टेबल हलण्याची शक्यता असते, आपला जोर पडला तर, आणि इजा होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे बेडचाच वापर करा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक एक पाय आपल्याला बेडवर ठेवायचा आहे, गुडघ्यातून फोल्ड करायचा, मांड्यांना बऱ्यापैकी स्ट्रेच मिळतो. पहा, एक पाय आपला तिरकस असणार आहे, त्याच्यामुळे दोन्ही मांड्यांना इथे स्ट्रेच मिळतो आणि बऱ्यापैकी मांड्या कमी होण्यासाठी फायदा मिळतो. पायामध्ये 1.5 ते 2 फूट अंतर ठेवायचं आहे आणि एकदा उजवीकडे आणि एकदा डावीकडे गुडघ्यातून आपल्याला पाय फोल्ड करायचा आहे एक, आणि दुसरा पाय दुसऱ्या बाजूला स्ट्रेच करायचा आहे.
आधी सरळ उभं राहायचं आहे आणि मग उजवीकडे पण आपल्याला 90 अंशात पाय न्यायचा आहे आणि डावीकडे सुद्धा 90 अंशात पाय न्यायचा आहे. खाली जाताना श्वास घ्या, वरती येताना श्वास सोडा. नववा व्यायाम प्रकार, हात एकात एक लॉक ठेवायचे आहे. पायामध्ये अंतर आहे, 1.25 फूटपर्यंत अंतर घ्यायचं. दीर्घ श्वास घ्यायचा, जेवढं जमेल तेवढं खाली जा, जेवढं जमेल तेवढं वर या. आता आपल्याला खाली मॅटवरचे करायचे आहेत. आधी कुशीवर झोपूया, मग पाठीवरती झोपूया. दोन्ही पाय आहेत सीट जवळ घ्यायचे, जे खालची पावलं आहेत ती जॉईंट करायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटरफ्लाय जे आपण बसून बटरफ्लाय करतो ते इथे आपण झोपून करायचं आहे. दोन्ही पायाचे गुडघे खाली जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्या मांड्यांवरती एक स्ट्रेच मिळतो. या प्रकारामध्ये आता काय करायचं आहे, एक पाय आपला जो आहे तो सीट जवळ आहे आणि एका पायाचा जो गुडघा आहे तो खाली असा टेकवायचा प्रयत्न करायचा. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. एक पाय झाला की मग दुसऱ्या पायाने. या व्यायाम प्रकारामध्ये आपण कुशीवर झोपणार आहोत. एक हात आहे आपल्या डोक्याखाली अशा सपोर्टने ठेवायचा आहे. पाय जो आहे आपल्याला एक 90 अंशामधून कमरेतून आपल्याला वर करायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करायचा आहे. पाय जो आहे तिथल्या तिथे न उचलता पूर्ण 90 डिग्री आपला पाय वर गेला पाहिजे, खाली आला पाहिजे, वर गेला पाहिजे, खाली आला पाहिजे. हे दोन्ही बाजूनी सेम करायचं आहे. आता इथे व्हिडिओमध्ये मी एकाच बाजूला करून दाखवलं आहे. नंतर कुशी बदलून दुसऱ्या पायाने सुद्धा सारखाच व्यायाम प्रकार करायचा आहे.
ज्यांचे गुडघे दुखत असतील ते सुद्धा हा व्यायाम प्रकार करू शकतात. बघा, या 12 व्यायाम प्रकारामधले फक्त 2 व्यायाम प्रकार जे आहेत जे गुडघेदुखीचा त्रास आहे ते करू शकतील. जो मी आधी दाखवला एक भिंतीच्या सपोर्टने पाय उचलून आणि हा.
सर्वात महत्त्वाचं की बघा, कुठल्याही व्यायाम करताना आपण त्या मसलवरती, आपण त्या स्नायूवरती जोर देतो आणि तिकडचे फॅट्स हलण्यासाठी मदत होते, तर स्नायू हे दुखतात. सुरुवातीला तुमच्या या मांड्या दुखणार आहेत, त्याच्यामुळे रिपिटेशन हळूहळू वाढवा. सुरुवातीला प्रत्येक व्यायामाचे 5-5 रिपिटेशन करा, 10 मिनटं करा. जर तुम्ही व्यायाम आधी कधीच केला नसेल तर फक्त 10 मिनटं करा. हळूहळू 3-4 दिवसांनी 15 मिनटं, हळूहळू मग 20 मिनटं, असं करून तुम्हाला टाईम वाढवायचा आहे. जर तुम्ही एकाच दिवशी हे सगळे व्यायाम केलात तर एवढा त्रास होतो की खाली उठायला बसायला होत नाही. जसं लहान बाळाला बघा मालिश केलं जातं, सुरुवातीला त्याला खूप दुखतं, ते बाळ रडतं, पण हळूहळू आपण त्याला सवय करतो, चांगल्यापैकी मालिश करतो आणि नंतर नंतर त्याला मालिश करून एवढं बरं वाटतं की ते मालिश करताना झोपतं. त्याचा अनुभव तुम्ही घेतला असेल. त्याचप्रमाणे जर आता आपण कुठलाही व्यायाम करतोय, आता जसं तुम्ही मांडी कमी करण्याचे व्यायाम करता तर सुरुवातीला मांड्या दुखणार. रात्री गरम पाण्याच्या पिशवीने शेकायचं, वरून एखादं मालिशचं तेल असेल घरात ते लावा किंवा आपलं कोकोनट ऑइल असतं ते लावा, चोळू नका, फक्त लावा. कारण जर तुम्हाला बदल घडवून आणायचा आहे स्वतःमध्ये, थोडंसं तुम्हाला पेन सहन केलं पाहिजे. बोलतात ना, नो पेन नो गेन. तर मांड्या कमी करणं सोपं आहे, पण तुम्हाला फोकस केलं पाहिजे. All the best.